कॉन्क्रीटचे रस्ते, अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी, आगरी भवनसाठी सगळे पैसे दिले जातील, काही काळजी करू नका. आणि खासदारांनी मला मगाशी सांगितलं, दिव्यामध्ये आगरी कोळी वारकरी भवन देखील बांधलंय, म्हणजे बांधायचं काम चालू झालंय. आणि आगरी समाजाचे आपले संत सावळाराम महाराजांचं स्मारक देखील आपण बांधतोय. त्यामुळे आगरी समाजाचं जे योगदान आहे ते योगदान लक्षात घेता मूळ भूमिपुत्र म्हणून आपल्याला कुठेही काही कमी पडणार नाही. इथे ज्ञानेश्वर म्हात्रे आहेत, शिक्षक मतदारसंघामधून ते निवडून आलेले आहेत. नाही अरे, सगळ्यांचा टीम, सगळ्यांच्या आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा शुभेच्छांमुळे या ठिकाणी समाजाचा आमदार होतो, लोकांना मदत करतो. आणि वामन म्हात्रे नगराध्यक्ष असताना देखील या बदलापूरमध्ये खूप मोठं काम केलेलं आहे, विकासाचं काम केलंय, अनेक रस्ते कॉन्क्रीटचे केले, त्याचं नारळ फोडायला मी आलो, भूमिपूजन पण आणि उद्घाटनाला पण.